जय शिवराय. आता जशा जशा निवडणुका जवळ येत चालल्यात तशा तशा पुड्या सुटणं चालल्या आहेत. कोणी म्हणते जाधवांनी खैरेला सपोर्ट केलं, कोणी म्हणते जाधवांनी भुमरेला सपोर्ट केलं. अरे बॉस, इम्तियाज जलीलचे दोन तुकडे झालेत. आता इम्तियाज जलील पहिल्यासारखे 380 घेणार नाहीत. वंचित बहुजन आघाडी पळून गेली आणि वंचित बहुजन आघाडी यांनी अफसर खानला तिकीट दिलंय, जोही एक मुस्लिम कॅन्डिडेट आहे. त्यामुळे मुस्लिमांची मतं सुद्धा तुटणार आहेत. अशा परिस्थितीमध्ये हे इम्तियाज जलील 1-1.25 लाखाच्या वर जाणार नाहीत. चंद्रकांत खैरेंना सुद्धा भुमरेने आत्ता खाल्लंय. बीजेपी चंद्रकांत खैरेंबरोबर नाहीये आता, त्यामुळे खैरेही 1-1.5 लाखाच्या खालीच आलेत. आणि या अशा परिस्थितीमध्ये मी कुठं रॉंग साईड गाडी चालवू आणि त्यांना जाऊन सपोर्ट करू? मी माझे 2,83,000 मतं घेऊन कालही होतो, आजही आहे आणि उद्याही राहणार आहे. किंबहुना त्याच्यात वाढ होणार आहे आता आणि त्यामुळे जागा ही जाधवच जिंकणार. आता कोणते मोठे टीव्ही वाले माझं देत नाहीत किंवा देतात याच्यात मला जायचं नाही, पण एक गोष्ट मात्र निश्चित आहे की ही वस्तुस्थिती आहे, हे स्टॅटिस्टिक्स खरे आहेत आणि त्या पद्धतीने हे स्टॅटिस्टिक्स असल्याच्या नंतर जर मी ऑलरेडी बऱ्यापैकी यांच्यापेक्षा पुढे निघालेलो आहे, कारण मतविभाजन यांचं खूप आहे, तर मी यांना सपोर्ट करण्याचा प्रश्न येतो कुठे? मी कालही ठाम होतो, आजही ठाम आहे आणि शेवटपर्यंत ठाम राहीन. उरणार, पुरणार आणि ठोकणार फक्त जाधवच, निशाणी रोड रोलर. त्यामुळे ह्यांच्या कोणाच्याही निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एखादा मॉर्फ व्हिडिओ बनवणं, एखादा फोटो काढणं, असे काहीतरी यांचे जे छक्के धंदे चालतील ना, यांना कोणी बळी पडू नका. आपल्याला काम करायचंय, आपल्याला विकास करायचा आहे, आपल्याला पाणी पुरवठा द्यायचा आहे, आपल्याला नुकसान भरपाई द्यायची आहे, आपल्याला पीक विमा द्यायचा आहे, आपल्याला इलेक्ट्रिसिटीचे बिलं व्यवस्थित करून द्यायची आहेत, आपल्याला ही सगळी कामं करायची आहेत. हे शंड आहेत. चंद्रकांत खैरेंनी भुमरेवर बोलावं, भुमरेंनी चंद्रकांत खैरेवर बोलावं, हेच धंदे चालले. त्याच्या पलीकडे काय चाललंय? अरे बाबा, ह्याच्याशी आपल्याला सर्वसामान्य माणसाला काय पडली आहे? आपल्याला आपल्या प्रश्नांशी पडली. ते प्रश्न आम्ही सातत्यानं सोडवायचा प्रयत्न करत असतो. टोल नाक्याचे राडे आमचेच, शिवजयंती काढल्याच्या नंतर पोलीस अंगावर आले तर शिंगावर आम्हीच घेतो. मग अशा पद्धतीने जे आमचं चाललेलं असतं, युरिया आम्हीच बघतो. मग हे जे सगळं आमचं चाललेलं असतं हे आम्ही सोडून द्यायचं आणि या गाढवांना पाठिंबा द्यायचा का? काय संबंध आहे यांचा आमचा? त्यामुळे हे निवडणुकीचे जे जुमले असतात ना, याच्यापासून सगळ्यांनी सावध राहावं. हर्षवर्धन जाधव कालही होता, आजही आणि शेवटपर्यंत राहील. धन्यवाद. जय शिवराय, जय श्रीराम.